RANGTARA news, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA news.
शाळेचा पहिला दिवस, आयुष्याचा सुंदर इमारतीच्या पायाभरणी या चिमुकल्यांना पाहूनही तुम्हाला आठवतील शाळेचे दिवस. आज 15 जून शाळेचा पहिला दिवस. कुणी पहिल्यांदाच या नवीन विश्वात आज प्रवेश करेल तर कुणी मोठ्या सुट्टीनंतर आज पुन्हा शाळेत जाईल. अशाच पहिल्यांदा शाळेत जाणाऱ्या काही चिमुकल्यांचा व्हिडिओ आपण व्हायरल करत आहोत. या व्हिडिओ पाहून तुमच्याही डोळ्यात पापण्या पालवतील. शाळा या शब्द दोन अक्षरी आहे, पण यात मोठं विश्व सामावलेलं आहे. याची जाणीव खरं तर आपल्याला शाळा सोडून काही वर्ष झाल्यानंतर समजते. शाळेचे दिवस खरंच खूप भारी असतात. शाळेतलं पहिलं प्रेम, शाळेतले मित्रांसोबत केलेली मस्ती, मैदानावरचे खेळ, सरांचे बोलणे, पेपरला केलेली कॉपी, तास चालू असताना केलेली बडबड, सगळं आठवतं आता. शाळेचे दिवस परत येत नाहीत. शाळा सोडल्यानंतरही ही शाळा, शाळेतील शिक्षक आणि शाळेच्या आठवणी या आयुष्यभर अनेकांच्या आठवणीत असतात. आज 15 जून शाळेचा पहिला दिवस. कुणी पहिल्यांदा नवीन विश्वास आज प्रवेश करत असतं तर कुणी मोठ्या सुट्टीनंतर. उन्हाळ्याची सुट्टी संपल्यानंतर राज्यभरातील शाळा आजपासून पुन्हा सुरू झाल्या आहेत. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात शाळेतील आठवणी काही खास असतात. शाळेचा पहिला दिवस म्हणजे कोऱ्या पुस्तकांचा वास. शाळेचा पहिला दिवस म्हणजे नवे शिक्षक, नवे मित्रमैत्रिणी, नवा वर्ग. मात्र जे पहिल्यांदा या वास्तूमध्ये पाऊल ठेवतात त्यांना मात्र हे सगळं फारच नवीन असतं. नवीन इयत्ता, नवे शिक्षक आणि पालकांना सोडून पुन्हा शाळेत जाताना चिमुकले हसमडून रडमडून रडत आहेत, तर माध्यमिक शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची भीतीचा गोळा पोटात आला आहे. असाच हा सातारा प्रायमरी स्कूलने एक केलेला नवीन उपक्रम आणि नवीन मुलांना त्यांचे केलेले हे त्यांचे स्वागत. हां,
पुन्हा पुन्हा सांगायला
पुन्हा सांग. हां,
रयत शिक्षण संस्थेचे सातारा प्रायमरी स्कूल सातारा इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतचे विद्यार्थी आज पहिला दिवस शैक्षणिक वर्ष 2024-25 हे शैक्षणिक वर्ष आजपासून सुरू होत आहे. तर आजच्या या स्वागत समारंभामध्ये विद्यार्थी आणि पालक यांचा असणारा उत्साह एकदम उल्लेखनीय होता. उपस्थितीसुद्धा खूप छान आहे. महत्त्वाचं म्हणजे कसं आहे की पहिला दिवस आणि पहिल्या दिवसाचे असणारे जो आनंद आहे तो खूप वेगळाच असतो. तर आजच्या या पहिल्या दिवसामध्ये आपण आनंदायी शनिवार या अंतर्गत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम, एक छानसा कार्यक्रमाचं आयोजन नियोजन आपण इथं केलेलं आहे. त्याचा आनंद आपले विद्यार्थी घेत आहेत.